नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माणदेशामधील kharsundi गावामध्ये सध्या बैल बाजार ही भव्य यात्रा सुरू आहे. अ, माणदेशातील ही नामांकित यात्रा खिल्लार जनावर जनावरांसाठी प्रसिद्ध आहे आणि आपण याचाच आढावा घेण्यासाठी या यात्रेमध्ये आलोय. आपण या यात्रेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी आहेत अ, आहेत त्यांच्याकडून आपण अ, जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, मी गणेश सागर.
अ, आता ही यात्रा सुरू आहे, काय सांगाल याविषयी?
हा. ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात जर म्हणले तर सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यात्रा मोठी आहे आणि या यात्रेमध्ये अ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, पुन्हा इकडं आपला राशन, अ, जालना, बीड, कर्जत ह्या भागातून, सातारा, कराड, मुंबई, पनवेल इकडून या ब- भागातून शेतकरी येतात. पुणे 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 पूर्ण प्रॉपर जिल्हा, पुणे पूर्ण भागातले ए, श- शेतकरी, व्यापारी, बैलगाडा शर्यत प्रेमी येथे खरेदीसाठी येतात. आणि ह्या ठिकाणी फक्त तुम्हाला <clears throat> जास्त प्रमाणात खोंडांचाच माल अ, मिळ मिळू शकतो. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्या यात्रेचे म्हणजे सिद्धनाथ देवाची kharsundi पौष यात्रा म्हणून हे पूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध यात्रा आहे. आणि ह्या वैशिष्ट्य म्हणजे <clears throat> येथे फक्त जास्त प्रमाणात न नवीन आणि शर्यतीसाठी आणि बैलाच्या पाळीवसाठी खोंड जास्त प्रमाणात मिळतात. आणि त्याच्या पलीकडे जरी आपल्याला जायचं म्हणलं तर आपल्याला याच्या पलीकडे म्हणलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात तुम्हाला देशी गाय बघायला मिळेलच. आणि या देशी गायचा उद्दिष्ट म्हणजे काय आहे? देशी गायचं गोमूत्र साठवलं जातं आणि गोमूत्र साठवल्यानंतर शेतीसाठी याचा उपयोग काय म्हणून केला जातो? शेतीसाठी याचा उपयोग आपल्याला अं, केला जातो की बाबा स्लरी करून अं, शेतीमध्ये झाडांना म्हणा, म- शेतीला म्हणा, कशालाही घालू शकतो. आणि याच्यातून आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला जातो. आणि खटाव इकडं आटपाडी, अं, सांगोला, सोलापूर जिल्ह्यातला काय भाग, सांगली जिल्ह्यातला काय भाग आणि सातारा जिल्ह्यातील भाग, ह्या भागामध्ये काटक अशी जात म्हणली तर खिलार जनावरांची आपण गाठ अं, जात प्रसिद्ध आहे ह्या भागामध्ये.
आतापर्यंत या यात्रेमध्ये म्हणजे सुरू झाल्यापासून आतापर्यंत किती अं, म्हणजे खोंडांना सर्वात मोठा दर अं, आता कितीपर्यंत गेलाय?
सर्वात अ, मोठा खोंडांना दर आतापर्यंत एक अ, दीड दोन लाख रुपयेपर्यंत गेलेला आहे.
आणि सगळ्यात अं, काय आतापर्यंत खरेदी विक्री किती झाली सगळे मिळून?
आणि खरेदी विक्री आतापर्यंत उलाढाल झाले
उलाढाल
एक आता म्हणजे चालूच आहे यात्रा आपल्या, अजून एक तीन चार कोटी रुपयेपर्यंत उलाढाल तर झालेलीच आहे. <clears throat> अजून यात्रा चालूच आहे आपल्या, अजून काय होईल उलाढाल त्याच्यातून काय आता आपण बघू. मग अजून एक दोन दिवस यात्रा चालू शकते आपली. पूर्ण यात्रा चालल्यानंतर अजून किती उलाढाल होऊ शकते ते त्याच्यानंतर. आणि <clears throat>
वर्षातून दोनदा kharsundi अ, या भागामध्ये बैलांचा बाजार भरतो, गाई खोंड येतात, बरोबर?
हो, वर्षातून दोन वेळा म्हणजे हे खरसुंडीच्या पौष पौर्णिमा, पौष पौर्णिमाला सिद्धनाथ देवाची यात्रा ही पौष पौर्णिमाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठी आणि गाजलेली यात्रा ही पौष पौर्णिमेला भरली जाते. आणि आपल्या चैत्र महिन्यामध्ये देवाची सासना असतात त्यावेळी सुद्धा यात्रा भरली जाते इथं दोन वेळा. दोन्ही वेळेची यात्रा चांगल्या प्रमाणात भरपूर प्रमाणात भरली जाते आणि इकडे लोक येतात पूर्ण कर्नाटक, आंध्र प्रदेश, क- पुन्हा आपले म्हैसूर इकडून लोक येतात, कोंड घेऊन येतात, विकतात, काय घेऊन जातात आणि ह्याप्रमाणे विक्री केली जाते इथं.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सुविधा काय काय केली?
बाजार समितीच्या वतीनं सुविधा लाईट, शेतकऱ्यांना लाईट, पाणी पुरवठा, <clears throat> अजून दवाखाना, माणसांचे वैद्यकीय सुविधा, असे अनेक सुविधा बाजार समितीने पुरवलेल्या आहेत. आणि कुठल्याही शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची अशी तक्रार नाही की जेणेकरून बाबा आम्हाला ही सुविधा मिळाली नाही असं म्हणून नाही. सगळे शेतकरी व्यापारी समाधानी आहेत या सुविधेमुळं. त्यामुळे यांना कुठंच काही भीती नाही, कोणाला काही नाही. लगेच एका काही जरी झाले तरी जाग्यावर सुविधा मिळते शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना.
तर अशा प्रकारे ही यात्रा सुरू आहे. आपण आता संपूर्ण यात्रा फिरणार आहोत. अ, जी बैल आलेत, लांब लांबनं बैल आलेत, बाहेरच्या राज्यातून अ, बैल, गाय, खोंड आलेत, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.